ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
तेजस्विनी सामाजिक विकास व संशोधन प्रतिष्ठानच्या वतीने प्रभाग क्रमांक 15 येथे माजी उपमहापौर दिलीप कोल्हे यांच्या वतीने गेल्या अनेक वर्षांपासून मिल कामगारांच्या मुलांना फराळ व फटाके देऊन दिवाळी सण हा मिल कामगारांच्या मुलांसोबत साजरा करण्यात येत असल्याची माहिती माजी उपमहापौर दिलीप कोल्हे यांनी दिली. यावेळी मंगला कोल्हे, अंबादास करगुळे, नागेश खरात, भाऊसाहेब रोडगे, अजय यादव, गणेश नरोटे आदी मान्यवर, परिसरातील नागरिक व लहान मुले मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आम्ही या ठिकाणी दीपावलीचा कार्यक्रम आम्ही अनेक वर्षापासून कामगारांच्या मुलांच्या समवेत करत असतो. आज देखील हा कार्यक्रम आम्ही केला. त्यात मनपाच्या शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर, इतर पदाधिकारी, आम्ही हा आनंद त्यांनाही लुटता यावा आणि मुलांनाही कौतुक वाटावं असं अनेक वर्षापासून ही परंपरा आहे. ही काय राजकारण आलंय आणि इलेक्शन आलंय म्हणून हा कार्यक्रम होत नाही आमचा, तर हा परंपरेनं चालत आलेला आमचा कार्यक्रम आहे. दरवर्षी आम्ही महिला बचत गटाचे 200 ते 250 लोकांची, महिलांची उत्तर भारत, दक्षिण भारत, शिर्डी, कोल्हापूरचा अनेक ठिकाणी ठरलेल्या वेळात, ठरलेल्या काळात त्याची सुद्धा आम्ही आजपर्यंत अखंडता ठेवलेली आहे, याही पुढे ठेवणार आहे, जेणेकरून कामगारांच्या मुलालाही आनंद लुटता यावा त्यासाठी हा आम्ही आज या ठिकाणी कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे यावर्षी ठेवलेला होता. त्या कामगारांच्या बाबतीमध्ये काही गरीब परिस्थिती असते, ते लोकांनी फटाकड्या उडवल्या, फुलभाजी उडवल्या, ते बघत उभारते. निदान त्याला ह्या माध्यमातून दिवाळी साजरी केल्याचा आनंद त्यांना मिळावा म्हणून हा उपक्रम आम्ही दरवर्षी राबवतो आणि त्यामध्ये फराळाचं सगळं साहित्य त्यांना देतो आम्ही.
करंजा असेल, काठीशेव असेल, शंकरपाळ्या असेल, चिवडा असेल, लाडू असेल, या सर्व पदार्थांची त्यांना आम्ही फराळीचं सुद्धा साहित्य देतो. त्यामुळं मुलांना एक प्रकारचा आनंद आपण दिवाळी केल्यासारखा व्हावा, हा एकच दृष्टिकोन आमच्या मागे.
वर्षातनं एकदा दिवाळी येते आणि छोट्या मुलांना दिवाळी म्हणलं की खूप उत्सव असतंय आणि भर पडण्यासाठी दिलीप भाऊनी फराळाचा कार्यक्रम, परत छोट्या मुलांना आपलं फटाक्याचं वाटप आहे. आणि ह्याच्या अगोदर सुद्धा भाऊचे ह्या भागात भरपूर कार्यक्रम होते. महिलांसाठी त्यांचं महिला बचत गट आहे, परत महिलांसाठी महिला उद्योग आहे, असे भरपूर कार्यक्रम झालेत. आणि मी भाऊला आज मी वयाच्या शिवसेनेत गेले आणि आज आम्ही ज्या पक्षात काम करतो ते BJP मध्ये त्यांनी प्रवेश केला, त्याबद्दल मला खूप आनंद झाला. आणि भाऊ हे पार्टी अशी आहे की जय श्रीराम म्हणलं की इथं सर्व काम होतंय. हे पार्टीचं म्हणजे काय, सर्व समाजाला, गोरगरीब जनतेला एकत्र घेऊन कसं काम करायचं ह्या पार्टीचं ध्येय धोरण आहे. आपण एवढे दिवस राष्ट्रवादी म्हणा किंवा काँग्रेससोबत युतीत राहिला चाल, तिथं जाती स्पीडशिवाय दुसरं काय केलं जात नाही. हा, इलेक्शन आलं की कुठल्या तर समाजाला उठवून बसवायचं, कुणाला तर काय तर बोलायचं, कुठं तर दंगा बसवायचा, असं हे चालतंय. पण इथं तसं चालत नाही. इथं विजन आहे ह्या पार्टीकडं. आणि तुम्ही हे आमच्याकडे आला त्याबद्दल मला अजून एकदा तुम्हाला धन्यवाद द्यायचा आहे. आणि आता इथून पुढं महाराष्ट्राचं पण आपल्या भवितव्य चांगलं आहे, कारण केंद्रात सुद्धा मोदींचं सरकार आहे आणि राज्यात तर देवाभाऊंचं सरकार आहे. आणि सर्व जे काय गोरगरिबांसाठी करता येईल कल्याणकारी योजना हे आपलं सरकार करत आहे. स्मार्ट सिटीमधनं पण आपल्या इथं सोलापुरात भरपूर कामं झाले. त्यानंतर आता मेट्रो ट्रेनचं म्हणा आणि परत आपलं आता.
दादांना सांगितलं, कल्याण शेट्टी साहेबांना सांगितलं, त्यांनी तातडीने बावनकुळे साहेबांकडे प्रस्ताव दिला. त्याची मिटिंग पण मला वाटतं गेल्या महिन्यामध्ये झाली. आता राहिला भाग आता तेवढा ब्युटी उडाला की आम्ही ह्या कामगारांना मोफत घराची योजना या ठिकाणी राबवतोय. आम्ही काय शासनाला कर्ज मागणार नाही, गिरणी कामगार म्हणून काय जागा मागणार नाही. या सर्व गोष्टी आमच्याकडे उपलब्ध आहेत. पण चुकून लागलेला भेटू हा लवकरात लवकर ताई आपण लक्ष देऊन दोन्ही आमदार आणि पालकमंत्र्यांना तुम्ही जरा मनावर घ्या, म्हणजे हा प्रश्न लवकर मार्गी लागेल. आज या कार्यक्रमासाठी.